नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या सातवडे येथे भव्य दिव्य ओपनचं विठ्ठल केसरी मैदान संपन्न होत आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो आपलं शंभर टक्के दिसणार आहेत. आणि मित्रांनो, उद्याच्या मैदानाचे गटाचे लाईव्ह लॉट्स महाराष्ट्राची संस्कृती आणि परंपरा या चॅनलवरती मित्रांनो आता आपलं बघायला भेटत आहेत. त्यामध्ये मित्रांनो अ, उद्या बकासुर आणि पंचमिंद केसरी सर्जा पळणार का? तर मित्रांनो, आपल्या सर्वांचे लाडके स्वर्गीय रणजित निंबाळकर सर आणि पैलवान अभिजित भैया पवार यांच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक सहावरती. तर मोहिल शेठ धुमाळ यांच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे. पहिली चिठ्ठी गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक एकवरती, तर दुसरी चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक चौदामध्ये तास क्रमांक पाचवरती. आणि मित्रांनो, चौदा गटात पाचव्या किंवा सहाव्या तासावरती बकासुर पालताना दिसेल. लाईव्ह लाईव्ह थोडं अडकत होतं, परंतु आत्ता मित्रांनो क्लिअर चालू आहे. परंतु अ, पहिली चिठ्ठी आहे मोहिल शेठ तुम्हाला यांच्या नावाने गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक एकवरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक चौदामध्ये तास क्रमांक पाचवरती. मित्रांनो, अद्याप बकासूरचा पायरा समजला नाही आणि सर्जाचा पण पायरा समजला नाही, परंतु हे नंदी उद्या आपला पळताना दिसतील. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.